नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मॅथमॅटिक्सची सेकंड युनिट टेस्ट दोन हजार बावीस तेवीसची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारख्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. क्वेश्चन वन बघा, filling the blanks, five marks. पाच गाळलेल्या जागा आपल्याला या ठिकाणी विचारलेल्या आहेत आणि त्यांची उत्तरं आपल्याला गाळलेल्या जागांची भरायची आहेत. बघा त्यांची उत्तरं. सर्क्युमफरन्स पहिल्याचं, दुसरं कॉन्सिस्टंट, तिसरं कॅपिटल, चौथ्याचं प्रिन्सिपल आणि पाचव्याचं सेंट्रल अँगल. या पद्धतीने अचूक उत्तर लिहिल्यास आपल्याला पाचपैकी पाच गुण हे मिळतील. क्वेश्चन टू बघा, एक्झाम्पल आपल्याला सोडवायचे तीन गुणांसाठी. If seven kilograms of onions cost one hundred forty rupees, how much must we pay for twelve kilograms of onion? बघा, या पद्धतीने ते उदाहरण सॉल्व करायचे आहे आणि ट्वेल्व के जी ओनियनची किंमत ही दोनशे चाळीस रुपये आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण, एक तक्ता पूर्ण करायचा आहे आपल्याला. आर बरोबर सात सेमी असेल तर डी बरोबर चौदा सेमी येईल आणि सी बरोबर चौवेचाळीस सेंटीमीटर. आर बरोबर चौदा सेमी असेल तर डी अठ्ठावीस सेमी आणि सी अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर. आर बरोबर अठ्ठ्याण्णव सेंटीमीटर असेल तर डी एकशे अठ्ठ्याण्णव सेमी आणि सी सहाशे सोळा सेंटीमीटर. या पद्धतीने हे तक्ता पूर्ण करायचा आहे आणि तीन गुण मिळवायचे. पुढचा प्रश्न तिसरा.
एकशे सॅ शहात्तर सेंटीमीटर सर्कलचं आपल्याला रेडियस काढायचे. या सूत्राप्रमाणे ते काढलं, टू गुणिले बावीस सप्तमांश गुणिले आर, तर त्याचं उत्तर येतं रेडियसचं अठ्ठावीस सेंटीमीटर. स्टेप बाय स्टेप हे उदाहरण व्यवस्थित सोडवा आणि पैकीच्या पैकी गुण हे मिळवा. पुढचं उदाहरण आहे दोन गुणांसाठी. Rihan a deposit R S one thousand five hundred in school saving bank at nine percent for two years. Total amount will she get, त्याला किती मिळतील? तर बघा, या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण हे उदाहरण जर सॉल्व केलं तर रिहानला सत पंधराशे रुपयाचे सतराशे सत्तर रुपये व्याज हे दोन वर्षाचं मिळेल. अशा पद्धतीने आपण इयत्ता सातवीची मॅथमॅटिक्सची क्वेश्चन पेपर आपण आज सॉल्व केलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.